नमस्कार मित्रमैत्रिणींनो, स्वामी समर्थ. देवशयनी एकादशीला वाचा श्रीविष्णूची कथा, जीवनातील संकटे होतील दूर. आषाढी एकादशीला देवशयनी, पद्मनाभा आणि मोठी एकादशी या नावाने ओळखले जाते. या एकादशीला विठ्ठलासह श्री विष्णूची पूजा मनोभावे केली जाते. या दिवशी पंढरपुरासह महाराष्ट्रातील अनेक ठिकाणी श्री विठ्ठलाची पूजा केली जाते, तसेच व्रतही केले जाते. जाणून घेऊया पुराण काळात या व्रताचे महत्त्व किती, का साजरी केली जाते देवशयनी एकादशी, याविषयी सविस्तर जाणून घेऊया. देवशयनी एकादशीच्या व्रताचे महत्त्व ब्रह्मपुराणात अधिक महत्त्वाचे म्हटले आहे. असे म्हटले जाते की या दिवशी व्रत केल्याने आपल्या अनेक इच्छा पूर्ण होतात. हे व्रत दरवर्षी आषाढ महिन्यातील शुक्ल पक्षातील एकादशी तिथीला केले जाते, म्हणून त्याला आषाढी एकादशी या नावाने ओळखले जाते. या दिवसापासून चातुर्मासाला प्रारंभ होतो. असे म्हटले जाते की या काळात भगवान विष्णू क्षीरसागरात निद्रावस्थेत जातात. त्यानंतर चार महिन्यांनी देवोत्थनी एकादशीला त्यांना जाग येते. देवशयनी एकादशीची कथा. एकदा धर्मराज युधिष्ठिर म्हणाले की केशव, आषाढ शुक्ल पक्षातील एकादशीचे नाव काय आहे? हे व्रत करण्याची पद्धत काय आहे? त्यातून मनुष्य जीवनाला कसा फायदा होतो? तेव्हा श्रीकृष्णाने उत्तर दिले, हे युधिष्ठिर, ब्रह्मदेवांनी जी कथा नारद मुनींना सांगितली ती मी तुला सांगतो. भगवान श्रीकृष्ण म्हणाले, एकदा देवऋषी नारदजींनी ब्रह्माजींकडे या एकादशीचे महत्त्व जाणून घेण्याची इच्छा व्यक्त केली होती. तेव्हा ब्रह्माजींनी त्यांना सांगितले, सत्ययुगात मांधाता नावाचा चक्रवर्ती सम्राट राजा राज्य करीत होता. तो एक चांगला राजा असून त्याचे राज्य अधिक आनंदी होते. पण भविष्यात काय होणार असते हे कोणालाही ठाऊक नसते. तसेच राज्यात दुष्काळ पडला हे राजाला माहिती नव्हते. एक वेळ अशी आली की त्याच्या राज्यात सलग तीन वर्षे पाऊस पडला नाही. या दुष्काळामुळे प्रजेचे हाल होऊ लागले. त्यावेळी राजा विचार करू लागला, मी असे कोणते पाप केले ज्यामुळे माझ्या प्रजेचे इतके हाल होत आहे? या दुःखापासून मुक्त होण्यासाठी राजा जंगलात निघाला. जंगलात भटकत असताना राजा ब्रह्मर्षीचा मुलगा अंगिरा ऋषींच्या आश्रमात पोहोचला.
आणि त्याला आपली समस्या सांगितली. राजाची समस्या ऐकून महर्षी अंगिरा म्हणाले, हे राजा, ब्राह्मणाशिवाय कुणालाही तपश्चर्या करण्याचा अधिकार नाही. तरी देखील तुमच्या राज्यात शूद्र तपश्चर्या करत आहे, त्यामुळे तुमच्या राज्यात पाऊस पडत नाही. जोपर्यंत तो शूद्र काल प्राप्त करत नाही तोपर्यंत तुमच्या संकटांना अंत नाही. यावर राजा म्हणाले की निष्पाप तपश्चर्या करणाऱ्या शूद्राला मी कसे मारणार? या समस्येपासून मुक्त होण्यासाठी कृपया दुसरा मार्ग सुचवा. तेव्हा ऋषीमुनी म्हणाले, राजा, इतर उपाय जाणून घेण्यासाठी या गोष्टी लक्षपूर्वक ऐका. महर्षी अंगिरा म्हणाले, आषाढ महिन्यातील शुक्ल पक्षातील एकादशीचे व्रत करा. या व्रताच्या प्रभावामुळे पाऊस नक्कीच पडेल. महर्षी ऋषींच्या सल्ल्यानुसार राजाने पद्मनाभा एकादशीचे व्रत पाळले. व्रताच्या प्रभावामुळे राज्यात पाऊस पडला आणि संपूर्ण राज्य हरियालीसोबत धनधान्याने भरले. त्यामुळे या महिन्यातील एकादशीचे व्रत प्रत्येक मनुष्याने करावे. तसेच ही कथा वाचल्याने सर्व पापे नष्ट होतात असे देखील पुराणात म्हटले आहे. तर मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला प्लीज कॉमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. Thanks for watching.